श्री Swami Samarth. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मनामध्ये बघा रोज कन्फ्युजन असतं, हे करू का नको करू, खूप सारे प्रश्न असतात, खूप कन्फ्युजन रोजच्या जीवनामध्ये असतात. तर ते कन्फ्युजन दूर होण्यासाठी आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणलेला आहे. अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ आहे. आपण आपल्या swamina prashn kse vicharave जेणेकरून स्वामी योग्य मार्ग दाखवतील आणि आपण त्या योग्य मार्गावर जाऊ की जेणेकरून आपल्याला पुढे संकट येणार नाही आणि तुम्हाला योग्य उत्तर आपले महाराज नक्की देतील. कारण स्वामींना माहिती आहे कोणाला कुठल्या वेळेस किती कोणत्या प्रमाणामध्ये द्यायचं आहे. स्वामी ठरवत असतात. आपण किती पण मागितलं ना की देवा मला गाडी दे, देवा मला घर दे, देवा मला अमुक दे तमुक दे, तरी पण आपले स्वामी योग्य वेळेतच ज्याला त्याला जे ते देत असतात. कारण त्यांना माहिती आहे कोणाला केव्हा काय दिलं आणि काय होणार आहे. बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला खरंच खूप प्रश्न असतात. समजा मी नोकरीला जाते, इंटरव्ह्यूला जाते, तर इंटरव्ह्यू पास होईल की नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर मला घर बुक करायचं आहे, आता आत्ता घर बुक करू की नाही, मला गाडी घ्यायची आहे, मग गाडी घेऊ की नको, किंवा कुणाला पैसे द्यायचे आहेत, जर मी पैसे कुणाला उधार दिले तर ते पैसे मला माघारी लवकर देतील की नाही, त्यानंतर आम्हाला ही नोकरी सोडायची आहे, देवा मला किंवा महाराज मला ही नोकरी सोडायची आहे, यामध्ये मला त्रास होत आहे तर सोडू की नाही, दुसरा मला चांगली अपॉर्च्यु अपॉर्च्युनिटी मिळेल की नाही, मी परदेशामध्ये नोकरी करण्यासाठी ट्राय करू की नको, मला आता एक बाळ आहे, एक मूल आहे, मग मी दुसऱ्यासाठी चान्स घेऊ का नको, असे बरेचसे बरेचसे प्रश्न आपल्याला रोजच्या जीवनामध्ये पडत असतात. आणि आजकालचं लाईफस्टाईल बघितलं तर खरंच खूपच कन्फ्युजन आहे. पूर्वी सगळं कसं थोडंसं इझी गोईंग होतं, पण आता बघितलं तर प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच आपल्याला कुठलाही निर्णय घ्यावा लागतो. आपले महाराज आहेत ना, खरंच आपल्याला कठीण काळामध्ये आपल्याला योग्य निर्णय देत असतात, आपल्याला कौल देत असतात स्वामी समर्थ महाराज. तर तेच महाराजांना निर्णय पाहिजे असेल आपल्याला महाराजांकडून तर महाराजांना प्रश्न कसे विचारायचे, कसं आपण महाराजांकडून कौल घ्यावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी तुमच्या रोजच्या जीवनामध्ये उपयुक्त माहिती असे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा.
द्विधा मनस्थिती प्रत्येकाची होत असते, कारण आपल्याला खरंच माहीत नसतं की हे जे करत आहे ते योग्य आहे की नाही. त्यामुळे आपल्याला कधी कधी वाटतं कुणीतरी योग्य मार्गदर्शन करणारं असावं, कुणीतरी सांगावं किंवा आपल्या आयुष्यामध्ये अशी कुठली तरी व्यक्ती असावी की आपण तिला सगळं विचारत असतो. जसं की आई वडिलांना तर आपण विचारत असतो, पण कधी कधी ते पण आपल्याला म्हणतात की बघ बाबा तू तुझं ठरव. अमुक एका वयापर्यंत आपले आई वडील आपल्याला गाईड करत असतात. आयुष्यामध्ये कधी कधी अशी परिस्थिती येते, कधी कधी आपल्यालाच आपले स्वतःचे निर्णय घ्यावे लागतात. मग त्यामध्ये पण कधी चुकीचे निर्णय घेतल्यामुळे परत आयुष्यामध्ये संकट वाढतात. म्हणून आज मी तुम्हाला स्वामींना कसा प्रश्न विचारायचा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही कन्फ्युजन असतील, प्रश्न असतील तर ते स्वामींना कसे विचारायचे ते सांगणार आहे. कुठलाही प्रश्न असू द्या, काहीही प्रश्न असू द्या, तुम्हाला काय करायचंय, दोन पांढरे कागद घ्यायचे आहेत. अं, पांढरेच नाही तर तुम्ही पिवळे कागद कोणत्याही कलरचे घेऊ शकतात, पण ते अं, सारखेच असायला हवेत. अं, त्यानंतर आपण लहानपणी खेळ खेळताना त्या चिठ्ठीवर आपण काहीतरी खून करून ठेवायचो की आपल्याला राजाच आला पाहिजे, राणी आली पाहिजे, शिपाई नको. यालाच तर म्हणून आपल्या समाधान समाधानासाठी अं, कागद आपण दोन्ही सारखे घ्यायचे आहेत. आता याची बघा दो दोन्ही कागदांची लांबी रुंदी सगळी सारखी आहेत. दोन पांढरे कागद तुम्ही पिवळे घेतले तर दोन्ही पिवळे घ्या, एक लाल एक पिवळा असं घेऊ नका, एक पांढरा एक पिवळा असं पण घेऊ नका. दोन्ही सारखे कागद घ्या की जेणेकरून आपल्याला महाराज बरोबर कौल देतील. उगाच आपल्या मनाचं उत्तर मिळवण्यासाठी काहीतरी चिटिंग करायची, मग ती आपल्यासोबतच चिटिंग होईल, म्हणून असं काही करू नका. व्यवस्थित दोन कागद घ्यायचे. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, फोटो असेल किंवा नसेल तर मी बऱ्याचदा सांगत असते, देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची एक तरी मूर्ती किंवा छोटा छोटा तरी फोटो असायलाच पाहिजे. बरं ठीक आहे, आता नाही तुम्हाला आजच काही असं करून बघायचं असेल तर तुमच्या पर्समध्ये म्हणा, घरामध्ये कॅलेंडर व कुठेही छोटासा महाराजांचा फोटो असेल तो आपल्याला समोर ठेवायचा आहे. व्यवस्थित मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर तुमचा प्रश्न लिहायचा आहे. आता इथे बघा, सगळ्यात पहिले लिहायचे आहे आपल्याला श्री स्वामी समर्थ, दोन्ही कागदांवर लिहायचं आहे.
आणि तुमचा प्रश्न लिहायचा आहे. म्हणजे माझा प्रश्न आहे समजा की हे स्वामी समर्थ महाराज, माझं घर होईल का? मी घर पाहिलेलं आहे ते मी बुक करू का नको? ते योग्य आहे की नाही? दोन्ही कागदावर सेम प्रश्न लिहायचा. एकावर होय उत्तर लिहा, एकावर नाही उत्तर लिहा. वरती श्री स्वामी समर्थ लिहा. ठीक आहे. तर कुणाकुणाचा प्रश्न असा असतो, ताई मी इंग्लिशमध्ये लिहिलं तर चालेल का? तर हो चालेल, इंग्लिशमध्ये पण लिहू शकता. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये जमेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही लिहू शकता. एका वेळेस एकच प्रश्न, कारण आपली लिस्ट इतकी मोठी असते, हे मिळेल का ते मिळेल का, अक्षरशः मग ते असं होईल की बापरे आपण कौल घेतोय की काय करतोय. एका वेळेस एकच प्रश्नाचा आपल्याला कौल करायचा आहे, एकच प्रश्न महाराजांसमोर मांडायचा आहे आणि त्या प्रश्नाच्या खाली होय किंवा नाही आणि वरती श्री स्वामी समर्थ. मग आपल्याला या कागदाची व्यवस्थित घडी करायची आहे. घडी पण एकसारखी एकसारखी घडी करायची आहे, जेणेकरून आपल्याला दोन्ही कागद जे आहे ते सारखे वाटले पाहिजे. छान व्यवस्थित घडी करा. तर तुम्हाला छान व्यवस्थित दोन या कागदांवर प्रश्न लिहायचे आहे. महाराजांच्या फोटोजवळ तुम्हाला या दोन्ही चिठ्ठ्या ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर अकरा माळी जप, अकरा माळी नाही जमलं तर एक माळ जप करायचा आहे. म्हणजे एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. अकरा माळी किंवा एक माळ नाही जमलं तर पाच मिनिटं शांत बसून नामस्मरण करायचं आहे. त्यावेळेस मनात कुठलेही इतर विचार आणू नका. हे होईल का, ते होईल का, मग काय मग काय, आता उत्तर काय येईल वगैरे काही नाही. ते पाच मिनिटं आहे ना, फक्त महाराजांना द्या, कारण महाराज आपल्या आयुष्याचा प्रश्न सोडवणार आहेत. तर त्यामुळे ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला त्या चिठ्ठ्या आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्थ, मला तुम्ही जो निर्णय देणार आहे, माझी अशी इच्छा आहे तर त्यामध्ये मी निर्णय घेऊ शकतो, शकत नाही तर तुम्ही माझ्या आई वडिलांसारखे आहात, तर त्यामुळे मला योग्य तो निर्णय द्या आणि तुम्ही जो निर्णय मला द्याल तो मला मान्य असेल. आणि त्यानंतर तुम्हाला या चिठ्ठ्या ज्या आहेत अशा हलवून तुम्हाला त्या खाली टाकायच्या आहेत. तुम्ही स्वतः टाका किंवा घरामध्ये इतर कोणी लहान मूल असेल त्यांना तुम्ही उचलायला लावायला तरी सुद्धा चालेल. एक चिठ्ठी तुम्हाला उचलायची आहे, त्यामध्ये मग तुम्ही प्रश्न बघायचा आहे की त्याचं उत्तर हो आलेलं आहे की नाही आलेलं आहे. बघा, मनासारखं उत्तर मिळालं की अरे वा रे वा, छान छान छान.
असं समजा मनासारखं उत्तर नाही आलं तर मग म्हणजे काय हे असं काही नाही नसतं वगैरे असं मनात आणू नका आणि नाराज पण होऊ नका. कारण काय, आज जो जे महाराज तुमच्यासाठी निर्णय घेणार आहेत त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. समजा तुम्ही लिहिलं होतं की मी हे घर पाहिलेलं आहे ते मी बुक करू का, तर महाराज समजा म्हणताय की नाही. कौलामध्ये कागदावर तुमचं नाही उत्तर आलं तर याचा अर्थ असा पण समजू समजू शकतो की ते घर तुमच्यासाठी योग्य नाहीये, काहीतरी अडचण येऊ शकतात पुढे जाऊन. महाराजांनी याच्यापेक्षा चांगलं काहीतरी अजून तुमच्यासाठी पाहून ठेवलं असेल, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ धीर धरायचा आहे. एक दोन वर्ष, त्यानंतर अजून काहीतरी चांगलं भेटेल असा सुद्धा अर्थ असू शकतो. तर त्यामुळे महाराज जो कौल देतील तो तुमच्यासाठी योग्यच ठरेल. त्यामध्ये असं काही नाही की मग ठीक आहे, मग एकदा आपल्या मनाचं उत्तर नाही आल्यावर अजून एकदा दोनदा तीनदा करून पाहूया. तर असं एकदाच करायचं आहे आपल्याला. जे उत्तर आपल्याला महाराजांनी दिलं आहे तो शेवटचा निर्णय असेल आणि तो निर्णय योग्यच असेल. कारण बघा, महाराज आपल्यासाठी जे काही करतात ते विचारपूर्वक करतात. कोणाला किती, कधी, काय द्यायचं हे आपले महाराज ठरवत असतात. त्यामुळे आपण महाराजांना असं नाही म्हणू शकत की नाही हे काय कौल वगैरे चुकीचं आहे, असं नाही. तुम्ही करून बघा. मी नेहमी सांगत असते, ज्या गोष्टी तुम्हाला तर मी नव्वद पंच्याण्णव टक्के स्वतः गोष्टी करत असते. कधी पण असे काही मोठे निर्णय घ्यायचे असतील, कधी पण मला काही कन्फ्युजन असेल तर मी हे उपाय करत असते. खरंच त्यामध्ये काहीतरी तथ्य असतं. तर मागे पक्षाच्या काही काही अनुभव असे आहेत की घर घेण्याबद्दलचे, त्यानंतर काही अनपेक्षित होत्या गोष्टी की त्या माहिती पण नव्हत्या, असं होतील. मग हे योग्य आहे की नाही या बाबतीचे बरेचसे निर्णय आम्ही महाराजांना विचारले आहे. त्यांनी दिलेल्या निर्णयानुसार आम्ही पुढचे निर्णय घेतले आणि ते योग्यच ठरलेले आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगलं झालेलं आहे. म्हणून महाराज जो कौल देतात तर तो अतिशय योग्य निर्णय असतो. आणि बघा, तुमच्या मनासारखं उत्तर आलं तर चांगलं आणि नाही जरी आलं तरी अजिबात नाराज होऊ नका. कारण तुमच्या चांगल्या भविष्यासाठी महाराजांनी आज तुम्हाला जो निर्णय दिलेला आहे, वाईट गोष्टींच्या बचावासाठी, अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, पुढे संकट काहीतरी असतील म्हणून तुम्हाला महाराज काही गोष्टी तुमच्या मनासारख्या पण होत नाही त्यावेळेस ते त्यापासून तुम्हाला वाचवत असतात. म्हणून महाराजांचा जो काही निर्णय असेल तो तुम्हाला एक्सेप्ट करायचा आहे. आणि बघा, तुम्ही म्हणाल की मी महाराजांची काही सेवा वगैरे करत नाही, तर मी तुम्हाला सांगेल बघा, एवढे महा एवढे महाराज आपल्याला निर्णय घेण्यासाठी पण मदत करतात. तर रोज तुम्ही नाही नित्यसेवा तर कमीत कमी तुम्ही एक माळ जप महाराजांचा करत जा.
पाच मिनिटं आपल्या महाराजांना देत जा. आपल्या आयुष्याचं, आपल्या आपल्या पूर्ण आयुष्य त्यांच्या हातामध्ये आहे. बऱ्याचशा ताई रोज नित्यसेवा करतात. स्वामी चरित्राचे तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्रही. आपली नित्यसेवा झाली याला अर्धा तासच लागतो. फक्त तुम्हाला हे नाही जमत आहे तर तुम्ही कमीत कमी एक माळ जप करत जा. जप युनिट किंवा ते छोटं क्लॉक मिळतं त्याच्याने करा, बोटाने करा, कसंही करा. म्हणजे माळ नाही चालेल का तरी चालेल, पण जप करण्याला महत्त्व आहे. रोज नामस्मरण करत जा. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे ते कुठल्याही सेवेमध्ये नाही. आणि बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं, आपल्या आयुष्यात आयुष्यामध्ये कुठल्याही स्टेजवर तुम्हाला कन्फ्युजन झालं, निर्णय घेण्यासाठी तुम्ही खूप कन्फ्यूज आहात, निर्णय घेऊ शकत नाही, कोणी निर्णय देणारा नाहीये, तर त्यावेळेस आपले महाराज तुम्हाला नक्की योग्य निर्णय दाखवतील. बघा, ही माहिती तुम्हाला पटली असेल तर तुम्ही एकदा हा अनुभव घेऊन बघा. शंभर टक्के तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती वाटेल ही.